नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शिवसेना शिंदे गटाच्या महानगर प्रमुख पदी महाराजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितेश भैया उर्फ भैया देशमुख यांची नियुक्ती, शहरात जल्लोष. परभणी शिवसेना शिंदे गटाच्या महानगर प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल परभणी शहरात आगमन होताच महाराजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितेश भैया उर्फ भैया देशमुख यांची छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ फटाक्याची आतिषबाजी करून भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराजपासून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून शिवाजी चौकात आपणा कॉर्नर आणि खंडोबा बाजार या ठिकाणी जिल्हा कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. आपणा कॉर्नर या ठिकाणी लाडू तुल्ला करून महानगर प्रमुख नितेश भैया उर्फ भैया देशमुख यांचे भव्य स्वागतही करण्यात आले. ठिकठिकाणी नितेश भैया यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हिंगोलीचे आमदार बांगरसाहेब यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना दलित आघाडीचे धम्मदीप भैया रोडे, वैभव देशमुख, वैभव काकडे, देवेंद्र देशमुख, पवन चव्हाण, लाला खान, सारंग लंगोटे, शेख हुसेन, नरेश खैराजानी, शेख आजू, मनोज पंडित, ऋषिकेश लंगोटे, गोविंद सायगुंडे, शेख हुसेन लाला, हनुमान रायबोले, संतोष आढे यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आज आमचे परममित्र नितेश भैया उर्फ भैया देशमुख यांना महानगर प्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना सर्व शिवसेनेच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण <clears throat> Parbhani आणि हिंगोली या दोन जिल्हे या शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि आपल्या या दोन जिल्ह्यामध्ये जरी लोकप्रतिनिधी आपल्यासोबत आले नसले तरीही आपल्या हिंगोली जिल्ह्याचे कळमनुरी मतदारसंघाचे आमदार सन्माननीय बांगरसाहेब आज शिंदे साहेबासोबत आहेत. शिंदे साहेबाच्या खांद्याला खांद्याला लावून काम करत आहेत आणि आज आम्ही 20 वर्षापासून आमची सर्व टीम शिवसेनेचं काम करत आहे, परंतु आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम सन्माननीय बांगरसाहेब आणि आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी आज भैयासाहेबांना विश्वास ठेवून त्यांना महानगर प्रमुखाची जिम्मेदारी या ठिकाणी दिलेली आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून नक्कीच परभणी जिल्ह्यातील सर्व युवक नितेश भैया यांच्या माध्यमातून आपल्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणामध्ये जोडल्या जातील आणि एक परभणी शहरामध्ये महानगर प्रमुख म्हणून काम करत असताना भैयांमुळे या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात युवा वर्ग हा खूप आकर्षित झालेला आहे. युवा असतील, प्रौढ असतील, प्रत्येक वर्गातील सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन चालण्याची ताकद ही भैयांची आहे आणि ह्याच भैयामुळं आपल्या या परभणी जिल्ह्याला शिवसेनेला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. शिंदे साहेबांचं काम बघून या परभणी जिल्ह्यातील सर्व लोक आज शिवसेनेकडे आकर्षित आहेत आणि भैयांसारखे तरुण तरफदार जर युवक म्हणल्यापेक्षा ते चांगले मॅच्युअर्ड आहेत, परंतु तरी वय कमी असल्यामुळं कमी वयामध्ये त्यांनी चांगलं नाव केलेलं आहे आणि भैयासारख्या म्हणजे व्यक्तींच्या माध्यमातून आज परभणी जिल्ह्यातील शिवसेनेला खूप मोठी ताकद या ठिकाणी मिळाली आहे. येणाऱ्या विधानसभेला आपला शिवसेनेचा विजय नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला मला आणखीनही सांगायचं आहे, या 2 दिवसापूर्वी एक <clears throat> ज्याच्या नावामध्ये बच्चा आहे असा तो नालायक बच्चू कडू, त्याच्या नावामध्येच कडू आहे, त्यानं त्याचं आयुष्य बांगर साहेबाच्या विरोधात बोलून त्यानं त्याचं आयुष्य कडू करून घेतलेलं आहे. आम्ही सर्वजण भैयांच्या पदासाठी मुंबईला असल्यामुळं त्या मूर्खाला आम्ही व्यवस्थित उत्तर देऊ शकलो नाही. बांगर साहेबांसारखा गोरगरिबांचा नेता, गोरगरिबांचा कैवारी, ज्याने आतापर्यंत आपलं जीवन गरिबांसाठी झिजवलं आणि एकदम डॅशिंग असं नेतृत्व शिंदे साहेबांच्या सोबत काम करत आहे, हे लोकांना देखत नाही. आणि तो बच्चा नावाचा मूर्ख कडू आज बांगर साहेबांबद्दल काय बोलला असेल तर त्याला नक्की चोप दिल्याशिवाय आम्ही परभणी जिल्ह्यातील शिवसैनिक शांत बसणार नाहीत. त्याच्यामुळे जर हिंमत असेल तर त्याने परभणीला यावे. परभणीला आल्यावर त्याला आम्ही वापस जाऊ देणार नाहीत. त्यानं बांगर साहेबाबद्दल बोलून त्याच्या जीवनातली सर्वात मोठी घोडचूक त्याने केलेली आहे. त्याने ज्या ठिकाणी नाही खाजवायचे त्या ठिकाणी त्याने खाजवले, याचे परिणाम त्या नक्कीच मिळतील. परभणी आणि हिंगोलीमध्येच काय, मराठवाड्यामध्ये त्या बच्चू कडूची त्याची कोणती संघटना आहे, बच्चू कडूची त्या प्रहारला त्याचे शाखा असतील, त्याचे पदाधिकारी एक सुद्धा व्यक्ती त्याच्या मागे राहणार नाही. आम्ही त्याची एकही शाखा या ठिकाणी ओपन होऊ देणार नाहीत. त्याने आमच्या परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शिवसैनिक आमचे दैवत सन्माननीय शिंदे साहेब आणि सोबतच बांगर साहेब, बांगर साहेबाबद्दल जर तो पुन्हा बोलला तर त्यांनी त्याची अवकात आम्ही दाखवल्याशिवाय आम्ही शिवसैनिक शांत बसणार नाहीत. माझा आवाज बसल्यामुळे मी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु माझ्या भावना आपण समजून घ्या.
चे मित्र तथा आमचे बंधू नितेश भैया देशमुख यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल समस्त शिवसैनिक, भीमसैनिक आणि पदाधिकारी यांच्याकडे मार्फत मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपण आज सगळ्यांनी पाहिलं असेल ना, भूतो ना भविष्यती अशी एक रॅली. खरं तर या रॅलीचं कुठलंही नियोजन नव्हतं, मात्र अमरदीप भाऊ, व्यंकट भैया आणि नितेश भैया यांनी जे 14-15 वर्ष लोकराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून सर्व समाजातील लोकांना न्याय दिला, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, ब्राह्मण असतील, जैन असतील, पारसी असतील, बौद्ध असतील. आज आपण बघितलं असेल, आज इतका मोठा ग्रुप कोणताही या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा परभणी शहरामध्ये तरी मी असा ग्रुप पाहिला नाही की ज्याच्यामध्ये अशी एकी असेल. मी तुम्हाला सांगतो, एक विश्वास मला या ठिकाणी निर्माण झालेला एक शिवसैनिक म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रताप नितेश भैया देशमुख यांच्या माध्यमातून खूप मोठा एक चांगला विजय या ठिकाणी संपादित केला जाणार आहे. विधानसभेमध्ये सुद्धा खूप मोठा आमूलाग्र बदल होणार आहे. नगरपालिकेमध्ये सुद्धा बरेचसे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास आज मला या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. आणि मी विरोधकांना एवढं सांगू शकेल की ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
धन्यवाद.
सर्वप्रथम महाराजा मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्यानं मी समाजात, शहरात काम करत असतो. ह्या कामाची दखल माननीय आमदार बांगर साहेबांनी घेऊन माननीय पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे यांच्यापाशी माझी शिफारस करून मला महानगर प्रमुख या पदाची जबाबदारी दिल्यामुळं पहिली त्यांचा मी आभार व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळात पक्षाचं काम जोमानं करून पदाला न्याय देईल.
आपले आजच्या या रॅलीला, स्वागत रॅलीला हजारोच्या संख्येने युवक उपस्थित होते. भव्य मोटरसायकल रॅली काढली, काय वाटते सर?
काय नाही, आता शहरामध्ये छानपैकी एकनाथभाई शिंदे यांच्या कामावर जनता खुश असून आणि त्यांनी दिलेल्या या जबाबदारीची सगळीकडे आनंदाचं वातावरण असून सगळ्या युवकांचा पाठपुरावा भेटला, त्यामुळं वातावरण चेंज झालं सगळं शहरात.
धन्यवाद.
हे मी एवढंच सांगू इच्छितो की प्रहार या संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना शहरामध्ये, परभणी शहरात असो का हिंगोली शहरात असो, तिथं त्यांना इथं पाऊलसुद्धा ठेवू देणार नाहीत आणि येऊसुद्धा देणार नाहीत आणि त्यांच्या कोणतीही शाखा इथं उघडू देणार नाहीत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.